हलवा मच्छी फ्राय करण्यासाठी मी ह्याला पहिले मॅरिनेट करताना लिंबू, हळद आणि मीठ लावून घेतलेलं. आता ह्याला कोटिंग करण्यासाठी मी तांदळाचं पीठ आणि रवा घेतलाय. आता ह्यात मी थोडंसं हळद आणि लाल तिखट घालून घेते आणि मच्छीला मी हिरवा वाटण लावून घेते. हिरवा वाटणामध्ये मी मिरची, कोथिंबीर हे घेतलेलं आहे. ह्याला सगळ्या बाजूने मी लावून घेते मच्छीला. मच्छीला आता हिरवं वाटण मी सगळ्या बाजूनी लावून घेतलेलं आहे. आता ह्याला आपला कोटिंग आहे ना, त्या कोटिंगला मिक्स करून घेते. मी मच्छीला कोटिंग लावून घेते सर्व बाजूनी. सगळीकडनं मी चांगलं सगळीकडे कोटिंग लावून घेतेय. जास्त जाडं पण नाही, जास्त बारीक पतलं पण नाही. अशाच पद्धतीने मी सगळ्या मच्छींना अशी कोटिंग लावून घेतेय. त्यामुळे आपली मच्छी कशी खुसखुशीत आणि चांगली कुरकुरीत होणार आहे. मच्छीला मी कोटिंग लावून घेतली आहे. आता मी तवा गरम करून त्याच्यावर तेल तापवून घेते आणि मग मच्छी त्याच्यामध्ये फ्राय करताना तुम्हाला दाखवते. आता तेल गरम झालाय. आता ह्यात मी मच्छी जे तळायला सोडतेय. मच्छीचे सगळे तुकडे मी टाकून घेतेय. साईडनी मी परत तेल थोडंसं घालून घेते. गॅस जो आहे मी पहिले गरम केलं, एकदम फास्ट ठेवलेला, आता मी मीडियमवर ठेवलाय. चालेल, आता याला मी पलटी मारून घेते.
तर सर्व मच्छींना मी दुसऱ्या बाजूनी चांगलं तळून घेते. सर्व बाजूनी मी तळून घेणार आहे आलटी पलटी मारून. शेपटीकडच्या भागाला मी उभं करून त्याला त्या साईडनी पण तळून घेतेय. आता सर्व बाजूनी आपली जी मच्छी आहे फ्राय झालेली आहे. आता ह्याला मी सर्विंग प्लेटवर काढून घेते. ह्याला सगळ्या बाजूनी मी चांगलं तळून घेतलेलं आहे. सर्व मच्छी तळायला मला कमीत कमी दोन्ही साईडनी 5-5 मिनिटापर्यंत मी तळून घेतलेले, पलटी मारून मारून. आपला हलवा फ्राय रेडी झालेला आहे आता खायला. हे तुम्ही पण करून बघा.
ही रेसिपी तुम्ही पण करून बघा, आवडली तर मला कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.